नमस्कार मैत्रिणींनो, मिष्टीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत भारंगीची भाजी. ही भाजी खूपच पौष्टिक आणि खूपच औषधी आहे. याच्याने बरेचसे आजार असे बरे होतात. तर ही रानभाजी आहे, रानात मिळते. या भाजीला थोडीशी फिकट अशी जांभळ्या कलरची फुले येतात, अशी याची ओळख आहे. आणि ही भाजी खूपच म्हणजे खूपच औषधी आहे. तर आज आपण याची भाजी करणार आहोत. चला तर आता आपण पुढची प्रोसेस पाहूया. आता ही भाजी साफ कशी करायची ते आपण बघणार आहोत. ही जी भाजी आहे याची आपण पानं पानं घेणार आहोत, देठ घ्यायचं नाही आहे, फक्त पानं काढून घेणार आहोत आपण याची. हे अशा पद्धतीने आपण सर्व पानं काढून घेणार आहोत. आता आपली ही जी भाजी आहे ती मी स्वच्छ याची पानं धुवून घेतलेली आहेत. आता आपण हे चिरून घेणार आहोत. हे असे एकावर एक ठेवून आपण ह्याचा रोल करून घेणार आहोत. आणि ही बारीक चिरून घ्यायची आहे. बारीक चिरून घेतली की ही भाजी छान लागते. अशा पद्धतीने आपण ही भाजी सर्व चिरून घेणार आहोत. पाहू शकता आपली सर्व भारंगीची भाजी अशी बारीक चिरून तयार आहे. आता आपण ही उकडून घेणार आहोत. उकडून का घेणार आहोत, कारण ही भाजी आहे ना थोडीशी कडवट असते, तर आपण ही भाजी उकडून घेणार आहोत थोडंसं मीठ टाकून. त्याच्यामध्ये मी 1 चमचा मीठ घालून ही भाजी छान उकडून घेणार आहे. भारंगीची भाजी उकडलेली आहे. आता आपण यातलं पाणी जे आहे ते सर्व काढून घेणार आहोत. आता आपली ही जी भारंगीची भाजी आहे त्यातलं पाणी सगळं आपण काढून घेतलं आहे. आता ही जी भाजी आहे ती आपण घट्ट अशी पिळून घेणार आहोत. हाताच्या साहाय्याने आपण अशी ही घट्ट पिळून घ्यायची. यातलं सर्व पाणी आपण काढून घेणार आहोत. हे अशा पद्धतीने आपण सर्व भाजी पिळून घेणार आहोत. आता आपण भारंगीच्या भाजीला फोडणी देणार आहोत. त्याच्यासाठी इथे मी पॅन घेतलाय, याच्यामध्ये मी तेल घेतलंय. तेल या भाजीला थोडंसं जास्त लागतं, तर इथे मी 3 टेबलस्पून ऑइल घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये मी इथे स्वच्छ धुवून घेतलेली मुगाची डाळ घालती आहे. ही फक्त धुवून घेतली आहे, भिजत नाही ठेवली आहे. ती आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत आणि ही क्रिस्पी होईपर्यंत आपण याला फ्राय करणार आहोत.
हिला छान ऑइलमध्ये आपण फ्राय करून घेणार आहोत. थोडीशी अशी खरपूस झाली की ती खूप छान लागते. आता आपली जी मुगाची डाळ आहे ती थोडीशी हलकी हलकी ब्राऊन व्हायला लागलेली आहे. आता आपण याच्यामध्ये इथे मी लसूण घेतले, 10-12 पाकळ्या मी लसूण घेतल्यात, ते मी थोड्याशा अशा ठेचून घेतल्या. आपण पेस्ट नाही बनवायची, हलकीशी ती ठेचून घ्यायची, ते आपण याच्यामध्ये घालणार आहोत. लसूण दाताखाली आली की खूप छान लागते, त्यामुळे थोडीशी भरपूर लसूण घालायची याच्यामध्ये. इथे मी चिमूटभर हिंग घालतीये. सुंदर खमंग वास येतोय लसणाचा, खूपच छान. तर आपण इथे ही भारंगीची जी भाजी आहे जी पिळून घेतली होती ती आपण ही अशी कुस्करून घालणार आहोत याच्यामध्ये, अशी मोकळी करून घालायची. आणि या भाजीचा कलर चेंज होतो, उकडल्याच्या नंतर ही भाजी काळी दिसायला लागते. आता आपण याच्यामध्ये मसाला ॲड करणार आहोत. इथे मी अर्धा चमचा हळद ॲड करते. लाल मिरची पावडर 1 चमचा, चवीनुसार मीठ, आणि हे छान मिक्स करून घ्यायचंय. आपली ही जी भारंगीची भाजी आहे ती थोडीशी ना जास्त क्रिस्पी करायची, म्हणजे तव्यात थोडीशी जास्त वेळ ठेवायची, म्हणजे ती छान थोडीशी क्रिस्पी क्रिस्पी होते, मग खूपच छान लागते. हे आता तुम्ही पाहू शकता आपली भाजी छान अशी क्रिस्पी क्रिस्पी झालेली आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत. आता तुम्ही पाहू शकता आपली बहुगुणी औषधी अशी रानभाजी भारंगीची तयार आहे. ही नुसती खायला सुद्धा खूप छान लागते, तुम्ही भाकरी चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता. ही खूपच पौष्टिक भाजी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि जर माझ्या video तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.